नमस्ते मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? तर आजची आपली कविता आहे लाज आणि लाच. कवितेबद्दल थोडं सविस्तर. आज आपण समाजामध्ये पाहतो की लाज आणि लाच या दोन्ही गोष्टींची भरपूर उदाहरणे तुम्हाला पाहायला मिळतील. मुलीचं लग्न असू दे किंवा एखाद्या कामासाठी एखाद्या अधिकाऱ्याने लाच खाऊ दे किंवा एखाद्या स्त्रीची अब्रू गेल्यानंतर तिने स्वतःची आत्महत्या करू दे, या प्रत्येक गोष्टी समाजामध्ये सर्रासपणे चालू आहेत आणि त्यावर आधारित काही उदाहरणांसहित मी ही कविता तयार केलेली आहे. होप्स तुम्हाला नक्की आवडेल ती. तर कवितेला आपण सुरुवात करूया. कवितेचं शीर्षक आहे लाज आणि लाच. लाज व लाच दोन्हीसुद्धा दोन शब्दांचेच. लाज व लाच दोन्हीसुद्धा दोन शब्दांचेच. लाज विकली किंवा लाच घेतली त्यातील च वा ज चढलं कुठे? भर महागाईत पोरीच्या अंगावर लग्नात सोनं घाला, सोनं मागणाऱ्यांचं अडलं कुठे? कर्ज काढून बापानं पोरीचं लग्न धूमधडाक्यात लावलं, कर्ज देणाऱ्याचं अडलं कुठे? आपण पाहतो की आज मुलीच्या लग्नाचं सुद्धा बापाला कोडं पडतं की किती हुंडा मागतील किंवा लग्न मोठंच करा असं म्हणतील किंवा अंगभर सोनं घाला. अहो पण त्या बापाची ऐपत तर पहा, त्याची कुवत आहे का? त्यामुळे मी ह्या चार ओळी इथे घातल्या आहेत. पैसा उधार मागून पोरीचा हुंडा फेडला, उधार देणाऱ्याचं अडलं कुठे? हुंडा घेऊन नवरदेवानं लाच खाल्ली, अहो खाणाऱ्याचं अडलं कुठे? आज आपण पाहतो की नवरदेव किंवा मुलगासुद्धा मोठ्या हुद्द्यावर असतो, अधिकारी पदावर असतो, तरीसुद्धा त्याच्या घरचे म्हणजे त्या मुलीच्या सासरकडच्यांचे आपल्याला त्याला म्हणतात, तिला म्हणतात मुलीच्या घरच्यांना की आम्हाला एवढा हुंडा हवा का, तर आमचा मुलगा मोठ्या हुद्द्यावर आहे. त्यासाठी या चार ओळी होत्या. एकतर्फी प्रेमातून तिच्यावर अत्याचार झाला. एकतर्फी प्रेम, आपण उदाहरणं पाहतो की आजकाल एकतर्फी प्रेमामुळे तिच्यावरती ॲसिड हल्ला होतो किंवा तिच्यावर अन्याय होतो किंवा अन्याय किंवा अत्याचार तिच्यावर होतो. तर त्यासाठी या चार ओळी. एकतर्फी प्रेमातून तिच्यावर अत्याचार झाला, अन्याय करणाऱ्यांचं अडलं कुठे? अब्रूवेशीवर जाताच ती गळ्यात फास अडकावून मेली, ती म्हणजे ती पीडिता. मागे राहणाऱ्यांचं अडलं कुठे? द्रौपदीला पणाला लावली, पांडवांचं अडलं कुठे? पाची पांडव द्रौपदीचे नवरे होते, तरी त्यांनी तिची अब्रू राखू नाही शकले. द्रौपदीला पणाला लावली, पांडवांचं अडलं कुठे? भर सभेत तिचं वस्त्रहरण केलं, भर सभेत वस्त्रहरण केलं, दुर्योधनाचं अडलं कुठे? एकट्या श्रीकृष्ण परमात्म्यानं वस्त्र पुरवून द्रौपदीची लाज राखली, तेव्हा द्रौपदीचं अडलं कुठे? श्रीकृष्ण परमात्मा एका भावासारखा धावून आला, तिला त्यांनी वस्त्र पुरवलं आणि त्यावेळी द्रौपदीची लाज राखली गेली. त्यामुळे नवऱ्यांशिवाय भावांची लाज राखली, त्यामुळे द्रौपदीचं तिचं काही अडलं नाही सभेमध्ये. एकट्या श्रीकृष्ण परमात्म्यानं वस्त्र पुरवून द्रौपदीची लाज राखली, तेव्हा द्रौपदीचं अडलं कुठे? लाज राखणाऱ्यांनीच लाज काढली, सांगा त्यांचं अडलं का कुठे? माणुसकी जपणाऱ्यांनीच माणुसकी गमावली, सांगा त्यांचं घोडं अडलं कुठे? अब्रूचे धिंदवडे निघताना सर्वच पाहतात.
पाहणाऱ्यांचं अडलं का कुठे? निर्लज्ज होऊन लाच खातात किंवा इथे आपण लाच घेणं असे म्हणू शकतो. निर्लज्ज होऊन लाच खातात, लाच खाणाऱ्यांचं अडलं का कुठे? तर ज्यांनी Swati's मराठी कविताला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा. कवितेला लाईक शेअर करायला विसरू नका आणि जवळच असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करायला विसरू नका. तर अशाच नवनवीन कविता घेऊन आपण रोज भेटत जाऊ. तर आजच्यापुरतं आपण इथेच थांबूया. धन्यवाद.